मुंबई पुण्यासह राज्यातल्या अनेक भागांमध्ये पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. अनेक ठिकाणी याचा फटका सुद्धा नागरिकांना झालेला बघायला मिळतोय. यातच उद्या आणि परवा म्हणजे सोळा आणि सतरा सप्टेंबरची नक्की काय स्थिती असणार आहे, कुठे कोणता अलर्ट दिलेला आहे हवामान खात्याने, हे सगळं आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. सोळा तारखेला राज्यातल्या अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवलेली आहे. सातारा, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, चंद्रपूर आणि गडचिरोली हे जे पाच जिल्हे आहेत, हे जिल्हे जर सोडले तर उर्वरित सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता सोळा सप्टेंबरला हवामान खात्याकडून वर्तवलेली आहे. इकडे बघू शकतो रायगड, पुण्याचा घाटाचा परिसर आणि संभाजीनगर हे जे तीन जिल्हे आहेत हे ऑरेंज अलर्टवर आहेत. तुफान मुसळधार स्वरूपाचा पाऊस या तीन जिल्ह्यांमध्ये पडण्याची शक्यता आहे. तर उत्तर महाराष्ट्रातलं जळगाव, धुळे, नंदुरबार, तिकडे विदर्भातलं गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर हा जो पट्टा आहे, मराठवाड्यातले काही जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रातले सुद्धा काही जिल्हे येलो अलर्टवर आहेत. कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस या जिल्ह्यांमध्ये पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. आता त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे सतरा सप्टेंबरची काय स्थिती असणार आहे, तर सतरा सप्टेंबरला कुठेही ऑरेंज किंवा रेड अलर्ट हवामान खात्याकडून देण्यात आलेला नाहीये. मात्र आणि काही ठिकाणी पाऊस ओसरल्याचं सुद्धा चित्र सतरा सप्टेंबरला दिसतंय. मात्र अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट हवामान खात्याने सतरा सप्टेंबरला सुद्धा दिलेला आहे. उत्तर महाराष्ट्रातलं जळगाव, धुळे, नंदुरबार, त्याच्या खालोखालचे जे जिल्हे आहेत संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर, याचबरोबर जालना, हिंगोली, परभणी, पश्चिम महाराष्ट्रातलं सोलापूर असेल, पुणे असेल, साताऱ्याचा घाटाचा परिसर असेल, रत्नागिरी, रायगड, पुण्याचा घाट परिसर, तिकडे यवतमाळ, चंद्रपूर हे जे सगळे जिल्हे आहेत हे येलो अलर्टवर असणार आहेत. कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस या जिल्ह्यांमध्ये पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने उद्या आणि परवाची नक्की काय स्थिती असणार आहे ते या मॅपच्या माध्यमातून आपण समजून घेतलेलं आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यासंदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.